त्वदीय पाद पंकजं नमामि देवी नर्मदे. नर्मदे हर, नर्मदे हर. नर्मदा परिक्रमा दिवस पाचवा भाग पाच, विमलेश्वर गुजरात दक्षिण तट. मित्रांनो, मागच्या भागात आपण बघितलं अष्टकोनी शिवलिंग, कोटेश्वर महादेव, कटपोर आणि आता पाहत आहोत विमलेश्वर. संपूर्ण माहिती दक्षिण तट. मी रंजना, RANJANA'S Campaign vlogs तुमच्या सर्वांचं स्वागत करते. आता आपण जात आहोत.
आम्ही निघालो आहोत विमलेश्वरला जायला. हे आहे धराई माता मंदिर. नर्मदा परिक्रमेतला आमचा आजचा अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. आम्ही ओंकारेश्वरवरून नर्मदा परिक्रमा उचललेली आहे. नर्मदा मैयाला कुठेही क्रॉस करायचं नसतं आणि दक्षिण तटावरचं विमलेश्वर हे शेवटचं गाव आहे. इथून तटपरिवर्तन होतं, म्हणजे पलीकडच्या तटावर जाण्यासाठी बोटीत बसून पलीकडे जायला लागतं. नर्मदा मैया इथे जरी समुद्रात मिळत असली तरी समुद्रात ती विसर्जित होत नाही. त्यामुळे त्या मैयाच्या पात्राला वळसा घालून जवळजवळ साडेतीन चार तासानंतर आपण पलीकडच्या तटावरती पोहोचतो आणि त्या त्यानंतर आपलं तटपरिवर्तन होतं, म्हणजे आपण उत्तर तटावर आपली परिक्रमा चालू होईल. आता तिथे जाण्यासाठी आमची जी गाडी आहे तर तिथल्या जे नाववाले आहेत ते ड्रायव्हरची व्यवस्था करतात, म्हणजे गाडी रस्त्याने पलीकडच्या तटावर आणली जाते आणि इथून आम्ही त्या बोटीत बसून पलीकडे जाऊ. आता ती बोटीची पण अशी परिस्थिती आहे की ज्यावेळी भरती असते त्याच वेळी तिथून बोट सुटते. आज भरतीचा टायमिंग सकाळी चारचा आहे, त्यामुळे आम्हाला तीन वाजता तिथे जाऊन बसायला लागेल. म्हणजे ह्या विमलेश्वर मंदिरापासून जवळजवळ दीड ते दोन किलोमीटर आतमध्ये जायला लागतं बोटीत बसायला. आणि आता आम्ही पोहोचलेलो आहोत विमलेश्वर गावामध्ये. बाजूलाच हा नवीन राहण्याची सोय होते, परिक्रमावासियांसाठी बांधकाम चालू आहे. हे एक विमलेश्वर म्हणजे एक छोटंसं गाव आहे.
आम्ही आता पोहोचलो विमलेश्वर मंदिराजवळ, जेथे सर्व परिक्रमावासी जमा झाले. ही आमची गाडी. ज्यांना बोटीने जायचं आहे ते सर्व परिक्रमावासी येथेच येतात. ह्या गावातील सरपंच सगळ्या परिक्रमावासियांची भोजनाची आणि राहण्याची सोय तसेच बोटीचीही सोय करतात. विमलेश्वर मंदिर, कोटेश्वर मंदिरानंतर आम्ही विमलेश्वर मंदिरात आलो. विमलेश्वर मंदिराच्या इथूनच बोट पकडतात समुद्रमार्गे प्रवास करण्यासाठी. बोटीचा टायमिंग काही फिक्स नाही. वाव, इथे छान विमलेश्वर मंदिराच्या समोरच मंदिराचं बांधकाम चालू आहे. मस्त असं शिवलिंग, त्रिशूल. ह्या मंदिराचं बांधकामही सरपंचच बघतात. येथील जे गावातील सरपंच आहे ते खूप मोठी समाजसेवा करतात. ते म्हणतात, मी नर्मदा मैयाची सेवा करतो. तसेच ते परिक्रमावासियांचीही खूप काळजी घेतात. आता आपण पाहत आहोत विमलेश्वर मंदिर. हे विमलेश्वर मंदिराचं प्रवेशद्वार.
रिद्धी सिद्धी गणेश, श्री रत्नेश्वर महादेव, वमननाथ महादेव. तिथे नाही आहे का? श्री गणेश, श्री गणेशजीची सुंदर अशी मूर्ती. जय गणेश. दत्तात्रय महाराज सुंदर मूर्ती, श्री दत्तात्रय भगवान, श्रीराम, लक्ष्मण, सीता, हनुमानजींचं भिंतीवर स्कल्पचर केलंय. नर्मदे हर. नर्मदा मैयाची मूर्ती, सुंदर अशी नर्मदा मैयाची मूर्ती इथे विराजमान आहे. महा
अरे बाप, इथं सगळंच.
बारा ज्योतिर्लिंग इथे स्थापित केलेत.
विमलेश्वर महादेव.
घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग, केदारेश्वर ज्योतिर्लिंग,
ए इकडे इकडं नाही, या पेटीच्या पाठीमागे.
त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग. गौतम ऋषींनी पत्नीसहित शिवपूजन करण्यासाठी ह्या ज्योतिर्लिंगाची स्थापना केली.
नर्मदे
इथे त्या ज्योतिर्लिंगाची पूर्ण माहिती दिली.
केदारेश्वर,
पार्वती माता इथे विराजमान आहे.
त्र्यंबकेश्वर,
पार्वती माते की जय.
काश्वर ज्योतिर्लिंग.
काशी विश्वेश्वर ज्योतिर्लिंग. काशी विश्वेश्वर ज्योतिर्लिंग हे काशी नगरीमध्ये आहे.
दत्तात्रय महाराज.
काशी विश्वेश्वर क्षेत्रात आपण दर्शन घेतल्यानंतर पुनर्जन्म होत नाही अशी त्याची महानता आहे. नागेश्वर विश ज्योतिर्लिंग,
नर्मदा माता की. हर हर महादेव.
रामेश्वर ज्योतिर्लिंग जे रामांनी स्थापित केले ज्योतिर्लिंग, भीमेश्वर ज्योतिर्लिंग,
मै बाबा असणार.
वैद्यनाथ ज्योतिर्लिंग,
विष्णू तेथे नारायण नाम घेते घेते
उत्तर तट या दक्षिण तट में तेईस तीर्थ है.
ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग,
प्रसन्न होय
श्री पार्वती माता,
तप तपमान ते
महाकाल ज्योतिर्लिंग,
स्वधारी प्रसन्न
मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग,
भेटे वरदानी भूताचे
सोमनाथ ज्योतिर्लिंग,
इति
रंग गंगावधूत महाराज,
यक्षिणी
श्री राधाकृष्णाचं सुंदर असं स्कल्पचर भिंतीवर बनवलंय.
गौतम ऋषी गौतम ऋषी गौतम ऋषी
साईबाबा,
ज्ञानी शिव
हनुमानची सुंदर अशी मूर्ती इथे विराजमान आहे.
शंकर.
शिवलिंग, बिल्लावष्टक, वैशिष्ट्यपूर्ण शिवलिंग आहे ते, एकदम वेगळं.
श्रेष्ठ गंगा
ह्या शिवलिंगाचं नाव बिल्लावष्टकम शिवलिंग.
भोगी भोगी
शिवलिंगाच्या समोरच पार्वती माता विराजमान.
मानसी
एकदम वैशिष्ट्यपूर्ण शिवलिंग.
राम पार्वती माता की जय.
नंदी महाराज
भोले शिव भोले जय नागमणी
विराजमान. हे दुसरं शिवलिंग आहे.
शिवबाबा
नंदी महाराज विराजमान.
भावे गौरी भूतेश भक्षी भक्षी
जागृत शिवलिंग विमलेश्वर.
चतुर्युगी माता पामी पामी नागेश्वरी माता दक्षिणी गुफा रोहिणी.
विमलेश्वर शिवलिंग. अर्धनारी नटेश्वरचं हे स्कल्पचर भिंतीवर
जेजुरी पाशी खाटे खाटे
छान असं स्कल्पचर बनवलंय अर्धनारी नटेश्वर.
पाशी
विमलेश्वर तीर्थधाम का महिमा.
रंग रवी जल जल
यहाँ इंद्र, ऋषभ, सूर्य, ब्रह्मा तथा शिवजी ने तप किया था. यहाँ कुओं का जल भी खारा है. यहीं से नर्मदा परिक्रमा करने वाले नौका में बैठकर नर्मदा के उत्तर तट पर जाते हैं. नर्मदा के दोनों तटों पर विद्यमान तीर्थों का वर्णन करता. उत्तर तट पर ग्यारह, दक्षिण तट पर तेईस तीर्थ है. नर्मदा और समुद्र के संगम को पैंतीसवां तीर्थ कहा जाता है. नर्मदा समुद्र संगम में डेढ़ लाख तीर्थों का निवास बताया गया है. विमलेश्वर में एक लाख तीर्थ है. नर्मदा में गुप्त और प्रगट बहुत से अवान्तर तीर्थ है. वायु देवता ने भूतल, अंतरिक्ष और भूलोक में जो साढ़े तीन करोड़ तीर्थ बताए हैं वे सब नर्मदा में विद्यमान है. महाभागे, जो मानव इनमें जहाँ कहीं भी स्नान करता है वही शुद्ध चित्त होकर उत्तम गति पाता है. नर्मदा के तट पर किया हुआ स्नान, दान, जप, होम, वेद ध्यान और पूजन सब अक्षय हो जाता है. देवी, इस प्रकार मैंने तुमसे नर्मदा के तीर्थ समुदाय का वर्णन किया. यह स्मरण करने वाले मनुष्यों के भी महापातक निवारण करने वाला है. जो मनुष्य नर्मदा के तीर्थों का यह संग्रह सुन लेता है और पढ़ता या सुनाता है वह भी पापों से मुक्त हो जाता है.
विमलेश्वर येथे बोट पकडण्याची जागा.
ऐसी यहाँ की महिमा है.
सध्या पाणी वाढत आहे.
विमलेश्वर तीर्थधाम.
पाणी वाढत आहे. जसं मी सकाळी ज्या वाजता पाणी वाढेल ना तेव्हा मी.
नर्मदे हर, नर्मदे हर.
इथे विमलेश्वरला पाच शिवलिंग आहेत. एक म्हणजे रत्नेश्वर महादेव, विमलेश्वर महादेव, गुप्तेश्वर महादेव, पावलेश्वर महादेव आणि सोमेश्वर महादेव अशी पाच लिंग शिवलिंग आहेत. आणि हे दुसरं मंदिर आहे, ते समोर आहे ते पावलेश्वर महादेव. आणि हे आहे गुप्तेश्वर महादेव, खूपच सुंदर आहे. वरती कार्तिकेय स्वामी, भगवान शंकर, गणपती बाप्पा, गुप्तेश्वर महादेव मंदिर. बाहेर सरस्वती मातेची मूर्ती. हो, शिवलिंग खाली आहे.
फार पुरातन शिवलिंग. आणि हे आहे सोमेश्वर शिवलिंग. सोमेश्वर शिवलिंगाचं जे देऊळ आहे ते देऊळ असं वाटत नाहीये, कारण तिथे घरासारखं त्याच्यावर कौलारू घर असतं तसं आहे, तिथे घुमट वगैरे नाहीये काही, आणि तसं फार अशी डागडुजी केलेली नाहीये. त्यांचं आता जे भेटलेत गिरी म्हणून, त्यांनी सांगितलंय की आता ते पावलेश्वर आणि सोमेश्वर या दोन्ही मंदिरांचं बांधकाम आता ते चालू करणार आहेत लवकरच. तर हे आहे सोमेश्वर महादेव मंदिर. या मंदिराची खासियत म्हणजे इथे हे छत आहे, घुमट नाहीये. इथे दोन नंदी आहेत आणि दोन कासव आहेत आणि शिवलिंग फार पुरातन आहे, त्याच्यावर लेपन केलं होतं आणि त्याला आता तडा गेलाय. हे आहेत दोन नंदी आणि दोन कासव, हे मी पहिल्यांदाच बघितलं इथे. आणि हे आहे पावलेश्वर मंदिर. पावलेश्वर मंदिरामध्ये जाऊया. छोटीशी बरीच शिवलिंग आहेत. ओम नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय.
हे पाच शिवलिंग बघितल्यावर आम्ही निघालो ते बोटीत बसण्याची जागा बघण्यास, जी मंदिरापासून तीन ते चार किलोमीटर लांब आहे. जेथे जाण्यासाठी पक्का रस्ता बांधला आहे. गाडीनेही जाऊ शकतो आपण, पण आम्ही चालतच निघालो. खूप वेळ होता, सरपंच पण आले नव्हते. बोट पहाटे चार वाजता निघणार असे समजले होते. तेव्हा रस्ता दिसला नसता म्हणून आम्ही आताच कोठे जायचं, काय ठिकाण आहे ते बघण्यास निघालो. समुद्राचे पाणी भरती असताना इतके आत येते. आपल्याला इथे पाणी दिसतं, जागोजागी पाणी आलेलं दिसतंय बघा. येथील स्थानिक लोकांनी येथे वाफे केलेत, म्हणजे चौकोनी असे भाग केलेत. त्या चौकोनात पाणी साठलं जातं. पाणी साठले की उन्हामुळे त्याचं मीठ तयार होतं. मीठ बनवण्याचे काम येथे चालते. हा देखील येथील लोकांचा जोडधंदाच आहे. येथे मोठे मिठागर आहे. तेव्हा इथे आपल्याला जमिनीवर सगळं सफेद असं दिसतं, म्हणजे तिथे मीठ बनवलं गेलं. येथे अजिबात वस्ती दिसत नाही आपल्याला. अगदी समुद्रापासून जवळच हा भाग असल्यामुळे येथे आपल्याला काही शेतीही दिसत नाही आणि वस्तीही दिसत नाही. फक्त लोकांनी जागोजागी मिठा मीठ बनवण्यासाठी मिठागरे बांधलेत.
जितकं वाफ्यांमध्ये मीठ तयार झालं होतं ते एका जागी जमा करून ठेवलंय. ते पुढे फॅक्टरीमध्ये जाऊन फिल्टर होईल आणि मग मार्केटमध्ये येतं. आम्ही गाडी येथेच सोडणार मंदिराजवळ आणि चालत बोट पकडण्यासाठी ह्याच रस्त्याने जाणार आहोत. सकाळी म्हणजे पहाटे तीन वाजता ते उत्तर तटावर जाण्यासाठी. आणि इथले जे ड्रायव्हर आहेत ते गाडी घेऊन येणार आहेत उत्तर तटावर बाय रोड. दक्षिण तट ते उत्तर तट हा आमचा प्रवास असणार आहे बोटीने. आम्ही असाच निसर्गाचा आनंद घेत पुढे पुढे चालत होतो. जोपर्यंत बोट दिसत नाही तोपर्यंत आम्ही चालणार होतो की कुठे ती जागा आहे आपल्याला जिथे बोटीत बसायचं आहे.
हजार देते छोड़ो तो नहीं बोल रहे। हाँ, वो बोलते कि वहाँ जाके बोलते कि उन्होंने चार हजार रुपये लिए और हमको छोड़ा, वो बोले होना नहीं।
विमलेश्वर येथे बोट पकडण्याची जागा. सध्या पाणी वाढत आहे,
तो सरपंच का घर बोलते सामने जो कवेलू का घर है ना घिरा हुआ, वैसा सरपंच का घर है, अकेले है, फैमिली नहीं है।
पाणी वाढत आहे. जसं हे सकाळी चार वाजता पाणी वाढेल म्हणतात तेव्हा मग ते पहाटे बोट पकडावी लागेल.
थोडक्यात ते सेवा म्हणूनच करताय.
पच्चीस साल से है बोलते सरपंच।
बोटीने प्रवास करण्यासाठी ह्या पुलावरून जावं लागतं. ते पुलाची अवस्था अशी आहे की भीती वाटते त्या पुलावरून जायला. हे बोटीत बसण्याचं ठिकाण आणि रस्त्याचं शेवटचं टोक. शेवटी आपण येथे पोहोचलो. येथील लोकल लोक बोटीत बसून नौका विहाराचा आनंद घेत आहेत.
बघ बाई, आता कसं बसायचं चढायचं बघ.
पन्नास लोकांची ही बोट आहे. ह्या बोटीमध्ये पन्नास लोक बसू शकतात.
बोटीमध्ये बसण्यासाठी आणि उतरण्यासाठी या लाकडी पुलाचा असा उपयोग केला जातो, हे आपण पाहिले. आपणही उद्या असेच बसणार आहोत. अशी आपण विमलेश्वरमधील बोटीत बसण्याच्या जागेची माहिती घेतली, मंदिराचं दर्शन घेतलं. मित्रांनो, तुम्ही आतापर्यंत मला सबस्क्राईब केले नसेल तर अवश्य सबस्क्राईब, लाईक, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबा. बेल आयकॉन यासाठी दाबा, तुम्हाला माझ्या पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. आणि शेअर यासाठी करा, जे आपले प्रियजन नर्मदा परिक्रमा करू शकत नाही त्यांना या व्हिडिओमार्फत नर्मदा परिक्रमा घडेल, नर्मदा मैयेचा आशीर्वाद मिळेल, नर्मदा मैयेचं दर्शन होईल. पुढच्या भागात आपण पाहणार आहोत विमलेश्वरमधील परिक्रमावाशांसोबतची रात्र. परिक्रमा म्हणजे एक तप असतं. अवश्य पहा माझी परिक्रमा, माझा प्रवास, माझा अनुभव. नमामि देवी नर्मदे, नर्मदे हर.